आम्ही आमच्या उणीवांचं रूपांतर जमेच्या बाजूंमध्ये केलं. नमस्कार, आणि मी विद्या.
नमस्कार, मी शुभांगी.
आम्ही आहोत सह्याद्रीच्या उद्योजिका.
आम्ही आहोत सह्याद्रीच्या उद्योजिका आणि ही आहे आमची गोष्ट.
ही आहे आमची गोष्ट. माझं शिक्षण फॅशन डिझायनिंग झालं आहे.
माझं शिक्षण मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे. मी शिक्षणानंतर डिझाईन इंजिनियर म्हणून जॉब पण केलेला आहे काही वर्ष, पण प्रेग्नन्सीमध्ये बाळासाठी मला जॉब थांबवावा लागला. त्यामुळे मनामध्ये असं होतं की शिक्षणाचा उपयोग झालाच पाहिजे, मला आयुष्यात काहीतरी करायचं आहे. मला माझ्या मिस्टरांकडनं ज्यूस फार्मविषयी माहिती मिळाली. मग आमच्या दोन्ही कुटुंबाची चर्चा झाली. सह्याद्री फार्मची एक उदाहरण आमच्या डोळ्यासमोरच होतं की आपण एकत्रित येऊन जर काम केलं तर की आपण किती ताकदीने आणि जोमाने पुढे जाऊ शकतो. आणि विद्याचा इंटरेस्ट होताच व्यवसाय करण्यामध्ये, म्हणून आम्ही ठरवलं की आम्ही एकत्रित येऊन ज्यूस फार्म चालू करायचं. मग त्यानंतर आम्हाला कंपनीने ठिकठिकाणी ट्रेनिंगसाठी पाठवले. ट्रेनिंगचा जो पहिला दिवस होता तो आमच्या दोघींसाठी खूप महत्त्वाचा होता, कारण की त्या पहिल्यांदाच आम्ही आमच्या दोन्ही बाळांना सोडून घराच्या बाहेर पडणार होतो.
बाळाला घरी सोडून जाणं, मनात खूप विचार, बाळ राहील का नाही, आपण गेल्यावर रडेल, उठेल, त्याला भूक लागेल, खूप मनात विचार येतात. पण मला माझ्या सासूबाईंची खूप मदत झाली.
तिथे गेल्यानंतर आम्हाला समजलं की ज्यूस फार्मची कन्सेप्ट खूप वेगळी आहे. इथे आपल्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या फळांवरती प्रक्रिया करून ते पल्प फॉर्म आणि फ्रोझन फॉर्ममध्ये फळं ज्यूस फार्मला येतात. त्यानंतर डिरेक्टली त्याच्यापासून ज्यूस बनवतो, म्हणजे त्याच्यामध्ये काही वेस्टेज नाही आहे आणि बनवण्याची प्रक्रिया अगदी सहज आणि सोपी आहे. अगदीच रिझनेबल आणि माफक दरामध्ये ग्राहकांना दर्जेदार आणि उत्तम असा आरोग्यदायी ज्यूस देतोय.
आमचं शॉप एक मे दोन हजार चोवीस रोजी सुरू झालं. त्यानंतर आम्ही सगळे चॅलेंजेस होते आम्हाला.
सुरुवातीचे काही दिवस होते हे खूप चॅलेंजिंग होते, कारण की ज्यूस बनवण्याचा जो स्पीड होता तो आमचा खूपच कमी होता, कारण की आम्हाला प्रॅक्टिस नव्हती.
एका वेळेस चार ऑर्डर आल्या तर आम्ही सांगायचो, तू हे कर, मी हे करते, तू ही ऑर्डर कर, मी ती ऑर्डर करते.
सुरुवातीचे वीस दिवस आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला, पण मेच्या शेवटच्या आठवड्यातच पाऊस आला. त्यामुळे जो काही आमचा खूप छान प्रतिसाद मिळत होता तो अचानक डाऊन झालं सगळं. अजून एक चॅलेंज म्हणजे आमचं शॉपसमोरच रस्ता खोदलेला होता, लोकांना आमच्यापर्यंत पोहोचता येत नव्हतं. मग त्या पिरियडमध्येच लग्न समारंभ होते, काही घरगुती कार्यक्रम असायचे. मग तेव्हा आम्ही लोकांना सांगायचो की आमच्याकडे आमरस आहे आणि हा एकदम रेडी टू ईट आहे, आणि हे लोकांना खूप आवडलं. ज्यूसचा सेल जरी कमी झालेला होता तरी आमचा आम्ही पूर्ण आमचा फोकस आमरसावरती वळवला होता. जवळजवळ जूनमध्ये आम्ही पाचशे लिटर आमरस दिला होता.
मला अजून लोकांपर्यंत पोहोचायचं होतं, मग आम्ही काय मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरल्या, जसं की काही कॉर्पोरेट लेवलला काही इव्हेंट होते, आम्ही त्याच्यात पार्टिसिपेट केलं, तिथे आमचे आम्ही प्रॉडक्ट सेल केले, त्यानिमित्ताने आम्ही खूप लोकांपर्यंत पोहोचलो.
ज्या महिला घरी असतात किंवा ज्यांना आपलं आजूबाजूच्या एरियामध्ये महिलांना माहीत नाही का ज्यूस फार्म आहे, आपण तिथे जाऊ शकतो, तिथे बसण्याची सोय आहे व्यवस्थित, तर मग आम्ही एक विचार केला की आपण एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामुळे आम्ही बऱ्याच महिलांपर्यंत पोहोचू शकलो. खूप महिलांना माहीत झालं की इथे छान ज्यूस मिळतो.
याआधी आम्हाला बिझनेसचा काहीच अनुभव नव्हता, पण हळूहळू जसं करत गेलो, बरेच प्रॉब्लेम्स आले, चॅलेंजेस आले, सगळे टॅकल करत गेलो.
वर्षभरात खूप काही शिकायला मिळालं, जसं की कस्टमरशी कसा संवाद साधायचा, टाईम मॅनेजमेंट कसं करायचं ते शिकलो, बँकिंगशी रिलेटेड काही व्यवहार असतील तर ते करायला शिकलो.
आत्तापर्यंत एक मे दोन हजार चोवीसपासनं तर आजच्या तारखेपर्यंत आम्ही जवळजवळ पंधरा लाखाची उलाढाल केलेली आहे. मी जे काही काम करते त्याच्यामुळे माझा जे काही आजूबाजूचे लोक आहेत, नातेवाईक आहेत, मित्रपरिवार आहे, यांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. ते आता माझ्याकडे एक उद्योजिका म्हणून बघतात.
उद्योजिका हा शब्द ऐकताना खूप छान वाटतं की आता ती मला ओळख झाली आहे, ही एक उद्योजिका झाली, हिने एक व्यवसाय सुरू केला आहे.
घर सांभाळून आम्ही आमचं स्वतःचं करिअर पण करतोय, त्याचा आम्हाला आता खूप आनंद आहे आणि समाधान पण आहे की आमची स्वप्नपूर्ती झालेली आहे. शेती ही केवळ आपली परंपरा नाही, तर तो एक शाश्वत व्यवसाय बनू शकतो.
शेती ही केवळ आपली परंपरा नाही, तर तो एक शाश्वत व्यवसाय बनू शकतो.